मी पहिल्यांदाच इथे इकडे या इव्हेंटमध्ये सहभागी होते, त्याबद्दल अश्विनीचा आभार. कारण एका कार्यक्रमात भेटल्यावर सहज विषय निघाला, तर ती म्हणली, काकू तुम्हाला सहभागी व्हायला आवडेल का? मी म्हटलं it's okay. मी तशा थोड्याफार म्हणजे कविता लिहिते, म्हणजे शब्दांशी खेळते असं म्हणा, कारण खऱ्या अर्थाने कविता लिहायला जन्मजन्म जावा लागतो असं म्हणतात. तर मी आत्ता एक विनोदी कविता सादर करते, कारण मला असा विश्वास आहे की आपल्याला जे म्हणायचं असतं ते शुगर कोटिंगने आपल्याला कळतं. विनोदाची नन फोडणी असली की आपल्याला ते जरा चवदार लागतं ती गोष्ट. तर आत्ता मी जी कविता सादर करते त्याला सहा सात बक्षीस आहेत आणि नुकताच मागच्या वर्षी पण मी त्याचं hindi रूपांतर पाठवलं होतं, त्यालाही बक्षीस मिळालेलं होतं उत्तेजनार्थ. माझ्या कवितेचं नाव आहे नवरा विकत घेणे आहे. प्रगतशील शतकाचा विचार करून आम्ही एक काम केलं. प्रगतशील शतकाचा विचार करून आम्ही एक काम केलं. स्वस्त दरात एक उपवर केंद्री सु उपवर केंद्र सुरू केलं. स्वस्त दरात एक उपवर केंद्र सुरू केलं. डॉक्टर, वकील, इंजिनियर, न्यायाधीश, आमदार, खासदार, पुढारी, सत्ताधीश. डॉक्टर, वकील, इंजिनियर, न्यायाधीश, आमदार, खासदार, पुढारी आणि सत्ताधीश सगळ्या प्रकारच्या उपवरांची विक्री सुरू झाली. सगळ्या प्रकारच्या उपवरांची विक्री सुरू झाली आणि पहिल्याच दिवशी दुकानासमोर भली मोठी रांग लागली. उद्योगपती व्यापारी मोटारीतून आले. उद्योगपती आणि व्यापारी मोटारीतून आले. डॉक्टर आणि इंजिनियर बुक करून गेले. डॉक्टर आणि इंजिनियर बुक करून गेले. पुढाऱ्याला मिळाला सगळ्यात मोठा दाम. पुढाऱ्याला मिळाला सगळ्यात मोठा दाम, जब्बर हुंडा आणि सोनं पाचशे ग्रॅम. जब्बर हुंडा आणि सोनं पाचशे ग्रॅम. आम्ही म्हणालो आम्ही म्हणालो इथे ऑनलाईन पेमेंट चालणार नाही. इथे ऑनलाईन पेमेंट चालणार नाही. रोख रकमेची पावती घेऊन करा सही. रोख रकमेची पावती घेऊन करा सही. नुसता नमुना काही पाहायला मिळणार नाही. नुसता नमुना काही पाहायला मिळणार नाही. तसं आग्रहच असेल तर तुमचं आमचं काही जुळणार नाही. होता होता आठवडाभरात सगळा माल संपला. होता होता आठवडाभरात सगळा माल संपला. एक शिक्षक बिचारा दुकानातच राहिला. एक शिक्षक बिचारा दुकानातच राहिला. कुणी त्याच्याकडे बघेना, कुणी त्याच्याकडे बघेना, करीना त्याचा विचार. कारण तो होता एक ध्येयवेडा आणि इमानदार. कारण तो होता एक ध्येयवेडा आणि इमानदार. त्याच्यापेक्षा जास्त भाव एका चपराशाला मिळाला.
त्याच्यापेक्षा जास्त भाव एका चपराशाला मिळाला. एका साखर सम्राटाने त्याला आपला जावई केला. एका साखर सम्राटाने त्याला आपला जावई केला. अजूनही दुकानात पडून आहे तो माल, अजूनही दुकानात पडून आहे तो माल. रसिक हो, त्याच्यासाठी योग्य वधू सुचवाल, त्याच्यासाठी योग्य वधू सुचवाल. धन्यवाद.